खानापूर रोडवरील तिसऱ्या रेल्वे गेटजवळील उड्डाणपुलावरील रस्त्याची अवस्था सध्या अत्यंत खराब झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाल्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या ठिकाणी दररोज 1 ते 2 छोटे मोठे अपघात घडत असून नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. या रस्त्याच्या दुरवस्थेबाबत प्रशासन अद्यापही उदासीन असून कोणत्या मोठ्या अपघाताची वाट प्रशासन पाहत आहे का, असा संतप्त सवाल अभिजित मजुकर यांनी तरुण भारतशी बोलताना उपस्थित केला. नागरिकांनी यापूर्वीही प्रशासनाकडे रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करत निवेदन दिले होते. त्यानंतर केवळ वरवरची मलमपट्टी करून काम उरकण्यात आले. विशेष म्हणजे अवघ्या 4 दिवसातच रस्ता पुन्हा खराब झाला. यावरून कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट होता असा आरोप स्थानिक नागरिकांनी करत या गंभीर परिस्थितीमुळे स्थानिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात आला नाही तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. यासोबतच नागरिकांनी, लोकप्रतिनिधींनी आणि अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला तात्काळ जाब विचारावा अशी जोरदार मागणी करण्यात आली.
या ठिकाणी थर्ड गेटची परिस्थिती पाहिल्यानंतर जवळपास 3 वर्षानंतर या थर्ड गेटची परिस्थिती जणू काय एक खेडेगावातील रस्ता झाला असं वाटत आहे. जनतेने देखील या ठिकाणी काही मोर्चे काढले, सामाजिक कार्यकर्त्यांनी डागडुजी केली, परंतु केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता ही परिस्थिती पाहिल्यानंतर जवळपास दिवसातून 1 किंवा 2 एक छोटे मोठे अपघात होत असतात. प्रशासन एक या ठिकाणी मोठी एक फंड आणून लवकर लवकर डागडुजी करावी, परंतु पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. चौथं गेट अनगोळचं विनाकारण हे व्यवस्थित न करता त्यांनी बंद करून मोठी वाहतुकीची दिशाभूल केलेली आहे. लवकरात लवकर प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मी मागणी करतो. प्रवाशांना हे बघा खड्डे भरपूर झालेले आहेत. डायव्हर्ट करताना गाडी समोरून खड्डा हे दिसत नाही आणि मोठा अपघात होण्याची शक्यता फार आहे.
पण वर्षातनं 4 वेळा या ब्रिजची रिपेरी केली तरी अशी स्थिती, याचं कारण काय?
मला वाटतं जो पहिला कंत्राटदार आहे त्याला पहिला पकडणे मोठी गरज आहे, कारण जेव्हापासून हे काम झालेलं आहे त्याच्या 2-3 महिन्यात इथे खड्डे चालू झालेले आहेत.
आता तुमची मागणी काय?
मागणी म्हणजे चौथं गेट जोपर्यंत हे व्यवस्थित होत नाही तोपर्यंत चौथं गेट ओपन केलं पाहिजे आणि व्यवस्थित वाहतुकीची दिशा केल्यानंतर हे मध्यंतरी तिथं बेमकोकडे देखील त्यांनी बॅरिकेड्स घातलेले आहेत. चारही ठिकाणी त्यांनी वाहतुकीची कोंडी केलेली आहे. लवकरात लवकर प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे.